नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण काळ, वेग आणि अंतर यावरील काही उदाहरणे बघणार आहोत. जसं की हा प्रश्न बघा, पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, वर्गामध्ये चाळीस पाने हस्तलिखित अंक तयार करण्याचे काम चालू केले. ठीक आहे, वर्गामध्ये चाळीस पानी हस्तलिखित अंक तयार करण्याचे काम सुरू केले आहे. एका विद्यार्थ्याला हे काम, ठीक आहे, एका विद्यार्थ्याला हे काम करायला ऐंशी दिवस लागतात. ठीक आहे, एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थीला हे जे काम आहे हे काम पूर्ण करण्यासाठी ऐंशी दिवस लागत आहे. तर चार विद्यार्थ्यांना अंक तयार करण्यासाठी किती दिवस लागतील असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे पर्याय आहे तीनशे वीस, चाळीस, वीस आणि शहात्तर. चार पर्याय दिले आहे. चार पर्याय पर्यायापैकी तुम्हाला योग्य असा पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला सूत्र वापरायचं आहे एम वन डी वन बरोबर एम टू डी टू. ठीक आहे, जेव्हा एकच काम दिलं असेल जेव्हा एकच काम दिलं असेल तेव्हा तुम्हाला हे एम वन डी वन बरोबर एम टू डी टू म्हणजेच मजूर वन दिवस एक बरोबर मजूर दोन दिवस दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा प्रश्न, अशा प्रकारचं सूत्र वापरून तुम्हाला हे जे उदाहरण आहे हे सु-, उदाहरण तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. बघा आता एका विद्यार्थ्याला एका विद्यार्थ्याला इथे मजूर किती आहे, एक आहे. एका विद्यार्थ्याला दिवस किती लागतात, ऐंशी दिवस लागतात. एका विद्यार्थ्याला ऐंशी दिवस लागत असतील तर अशा चार विद्यार्थ्यांना अशा चार विद्यार्थ्यांना किती दिवस लागतील असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, एका विद्यार्थ्याला जर ऐंशी दिवस लागत असतील तर चार विद्यार्थ्यांना किती दिवस लागतील? ऐंशी गुणिला एक म्हणजे ऐंशी. आता हा चार इकडे गुणिला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल, बरोबर डी टू आणि डी टू बरोबर ऐंशी भागिले चार म्हणजे वीस चोक ऐंशी, वीस दिवस लागतील चार विद्यार्थ्यांना ते काम पूर्ण करायला. आणि वीस दिवस म्हणजेच पर्याय क्रमांक तीन, वीस दिवस लागत आहे. ठीक आहे, वर्गामध्ये पन्नास पानी हस्तलिखित अंक तयार करण्याचे काम चालू केले आहे. ठीक आहे, तर ते काम करण्यासाठी एका विद्यार्थ्याला जर ऐंशी दिवस लागत असेल, एका विद्यार्थ्याला ऐंशी दिवस लागत असेल तर चार विद्यार्थ्याला किती दिवस लागतील? चार विद्यार्थ्यांना वीस दिवस लागतील. तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक एक, अत्यंत सोपा प्रश्न होता. आता याच प्रकारचा आणखी प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, जे काम सोळा माणसे छत्तीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, सोळा माणसांना छत्तीस दिवस लागते. एक काम आहे, ते काम करण्यासाठी सोळा माणसे, बघा माणसे किती आहे? सोळा. सोळा माणसांना छत्तीस दिवस लागतात. सोळा माणसांना छत्तीस दिवस लागत असेल तर तेच काम पूर्ण करण्यासाठी चोवीस माणसांना चोवीस माणसांना किती दिवस लागतील? तर आपण त्याला एक्स गृहीत धरूया. ठीक आहे, सोळा माणसांना छत्तीस दिवस लागत असेल तर तेच काम चोवीस माणसांना किती दिवस लागतील? अत्यंत सोपा प्रश्न आहे. सोळा गुणिले छत्तीस भागिले चोवीस बरोबर एक्स. हा चोवीस इथे गुणेला आहे, इकडे आणल्यास भागेला होईल. आठ एक आठ, आठ दोने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ दोने सोळा. सोळा आणि चोवीसला आपण आठ न भाग दिल्यास आठ दोने सोळा, आठ त्रिक चोवीस, तीन एक तीन, बार त्रिक छत्तीस. ठीक आहे, बार त्रिक छत्तीस आणि छत्तीस म्हणजेच काय? बार दोने चोवीस. एक्सची किंमत किती येत आहे? चोवीस येत आहे. ठीक आहे, एक्सची किंमत चोवीस. पण बघा मित्रांनो, जास्तीत जास्त माणसे किती लागले आहे? सुरुवातीला माणसे किती होते? सोळा माणसे होते. आता किती माणसे झाले आहे? चोवीस. म्हणजेच सोळामधून चोवीस वजा केल्यास, सोळामधून चोवीस वजा केल्यास आठ माणसे जास्त लागत आहे. तुम्हाला जास्तीचे माणसे कामावर किती लावावे लागतील असा हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे की आठ माणसे जास्त लागतील, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला सिंधुदुर्ग चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, एका खानावळीमध्ये एका खानावळीमध्ये वीस विद्यार्थ्यांचा दहा दिवसांचा खर्च पाच हजार रुपये आहे. ठीक आहे, वीस विद्यार्थ्यांचा वीस विद्यार्थ्यांचा खर्च पाच हजार रुपये आहे. ठीक आहे, वीस विद्यार्थ्यांचा दहा दिवसाचा, दहा दिवसाचा, इथे दिवस किती आहे? दहा आहे. वीस विद्यार्थ्यांचा दहा दिवसांचा खर्च पाच हजार रुपये असतील तर त्याच खानावळीत बत्तीस विद्यार्थ्यांचा बत्तीस विद्यार्थ्यांचा सात दिवसाचा खर्च किती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, एक खानावळ आहे, एक मेस आहे, त्या मेसमध्ये त्या खानावळीमध्ये वीस विद्यार्थ्यांचा दहा दिवसांचा खर्च म्हणजे वीस विद्यार्थी जर दहा दिवस जेवले तर त्यांचा पाच हजार रुपये खर्च येतो. ठीक आहे, तर त्याचप्रमाणे त्याच खानावळीमध्ये बत्तीस विद्यार्थी जर सतत सात दिवस जेवलीत तर त्यांचा खर्च किती येईल असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व करण्यासाठी तुम्हाला सूत्र वापरायचं आहे M one D one M one D one भागेला डब्ल्यू वन बरोबर एम टू डी टू भागेला डब्ल्यू टू. या सूत्राचा वापर करून तुम्हाला या प्रश्नाला सॉल्व करायचा आहे. ठीक आहे, मग आता बघा तुम्हाला वीस गुणिला दहा भागेला पाच हजार. ठीक आहे, सुरुवातीला एम वन म्हणजे मुले किती आहे? वीस आहे. दिवस किती आहे? दहा आहे. ठीक आहे, आणि वर्क म्हणजे खर्च किती झाला आहे? पाच हजार रुपयाचा खर्च झाला आहे, बरोबर. एम टू दुसऱ्या कंडिशनमध्ये एम टू म्हणजे विद्यार्थी किती आहे? बत्तीस आहे. दिवस किती आहे? सात. आणि खर्च किती तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे, मग आता आपण याला सॉल्व करूया. सॉल्व करण्यासाठी तुम्हाला बघा काय करावं लागेल, क्रॉस मल्टिप्लिकेशन, तिरपा गुणाकार करावा लागेल, याचा गुणाकार याच्यासोबत, याचा गुणाकार याच्यासोबत. ठीक आहे, म्हणजेच एक्स बरोबर पाच गुणाकार पाच गुणाकारामध्ये बत्तीस गुणिले सात, बत्तीस गुणिले सात भागिले वीस गुणिले दहा, वीस गुणिले दहा. ठीक आहे, आपण जर तिरपा गुणाकार केला तर एक्स बरोबर याचा गुणाकार याच्यासोबत आणि याचा गुणाकार याच्यासोबत, म्हणजे एक्स आणि हा काय होईल वीस भागे गुणिला दहा काय होईल भागेमध्ये जाईल, भागाकारामध्ये जाईल. मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, मग समजा आपण दोन न बत्तीसला भाग दिल्यास सोळा येतात, मग सोळा पंच ऐंशी, सोळा पंच ऐंशीवर एक शून्य म्हणजे आठशे गुणिले सात आणि आठी साती छप्पन वर दोन शून्य म्हणजेच पाच हजार सहाशे रुपये. म्हणजे मित्रांनो जर बत्तीस विद्यार्थी सात दिवस जर जेवलीत तर त्यांचा खर्च पाच हजार सहाशे रुपये येणार आहे आणि पाच हजार सहाशे रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला बुलढाणा चालक पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. आता प्रश्न प्र-, प्रश्न क्रमांक चौथा बघा. पंधरा मजूर एक काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, पंधरा मजूर एक काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम तेच काम पूर्ण करण्यासाठी सत्तावीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर ठेवावी लागतील? ठीक आहे, मग पंधरा मजुरांना छत्तीस दिवस, पंधरा मजुरांना छत्तीस दिवस, तर सत्तावीस दिवसात किती मजूर काम करतील? ठीक आहे, तेच काम पूर्ण करण्यासाठी सत्तावीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर वाढवावी लागतील? ठीक आहे, मग वाग वाढवावी लागतील म्हणजेच काय की बघा आपण काय करूया, पंधरा गुणेला छत्तीस भागिले सत्तावीस बरोबर एक्स. ठीक आहे, मग पाच एक पाच, पाच न भाग जात नाही, तीन न द्या, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, तीन नऊ सत्तावीस, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस आणि पाच चौक वीस, म्हणजे एक्स बरोबर किती, वीस मजूर. ठीक आहे, वीस मजूर. मग मला एक सांगा मित्रांनो, सुरुवातीला मजूर किती होते? पंधरा होते. आता किती मजूर आले? वीस. म्हणजे कितीनं वाढ झाली? पाच मजुरानं वाढ झाली. वाढ कितीनं झाली? पाच मजुरांनी वाढ झाली. आणि तुम्हाला विचारलंच असं आहे की सत्तावीस दिवसात ते काम पूर्ण करण्यासाठी किती मजूर वाढवावी लागतील, तर तुम्हाला सांगायचं आहे की पाच मजूर वाढवावी लागतील. सुरुवातीला पंधरा मजूर होती, आता वीस मजूर झाली, म्हणजे सत्तावीस दिवसात काम करण्यासाठी वीस मजूर लागतील, म्हणजेच पंधराचे वीस केले आपण मजुरं, म्हणजेच पाच मजुरं वाढवली, म्हणजे तुमचं पर्याय क्रमांक दोन पाच मजुरे वाढावी वाढवावी लागतील. असा प्रकारचा हा प्रश्न छत्रपती छत्रपती संभाजीनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता नंतरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक पाचवा काय म्हणतो, एका गोडाऊनमधील, एका गोदामातील अन्न पाचशे कुटुंबांना, पाचशे कुटुंबांना पंधरा दिवस पुरतील. ठीक आहे, एका कुटुंबांना पाचशे कुटुंबांना पंधरा दिवस पुरत असेल तर तेच अन्न, तेच अन्न शंभर कुटुंबांना किती दिवस पुरतील असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, पाचशे कुटुंबांना जर पंधरा दिवस पुरत असेल ते अन्न तर शंभर कुटुंबांना किती पुरतील? मग सरळ सरळ पाचशे गुणिले पंधरा भागिले शंभर बरोबर एक्स, म्हणजे दोन शून्य यासोबत कॅन्सल, पंधरा पाची पंच्याहत्तर. ठीक आहे, पंच्याहत्तर म्हणजेच इथे दिलं आहे की तुम्हाला जर शंभर कुटुंबांना तेच अन्न म्हणजेच एक अन्न आहे किंवा गोदाममधील गोडाऊनमधील किंवा गोदामातील अन्न आहे ते अन्न पाचशे कुटुंबांना जर पंधरा दिवस पुरत असेल तर तेच अन्न तेवढंच अन्न जर शंभर कुटुंबांना दिलं तर किती दिवस पुरतील मित्रांनो? पंच्याहत्तर दिवस. ठीक आहे, पंच्याहत्तर दिवस पुरतील. पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि पर्याय क्रमांक दोन म्हणजेच पंच्याहत्तर दिवस पुरतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता नंतरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक सहावा, तीस मजुरांना एक घराचे काम पूर्ण करण्यास, तीस मजुरांना एक घराचे काम पूर्ण करण्यास अठरा दिवस लागतात. तीस मजुरांना, हे आहे मजूर, तीस मजुरांना एक घराचे काम पूर्ण करण्यास अठरा दिवस जर लागत असतील तर तेच काम वीस दिवसात, तर तेच काम वीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर लागतील? ठीक आहे, पूर्ण करायला किती मजूर लागतील? भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तीस गुणिले अठरा, मग तीस गुणिले अठरा भागेला वीस बरोबर एक्स, दोन शून्य यासोबत कॅन्सल करून टाका. ठीक आहे, मग दोनचे अर्धे करून टाका नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजेच एक्स बरोबर किती, सत्तावीस मजूर लागतील. ठीक आहे, वीस दिवसात तेच काम पूर्ण करण्यासाठी सत्तावीस दिवस लागत आहे, पर्याय क्रमांक दोन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये वेळ, काळ आणि वेग यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.